नाळेश्वर हे नांदेड जिल्ह्यातील एक गाव आहे. या भागात काही स्थानिक मंदिरे आणि धार्मिक स्थळे आहेत, जसे की गोपाळ श्री चक्रधर स्वामी हे महानुभाव पंथाचे संस्थापक मानले जातात. त्यांचा काळ साधारणपणे इसवी सन बारा ते तेरावे शतक असा आहे. महाराष्ट्रातील संत परंपरेत त्यांचे स्थान महत्त्वाचे आहे. नांदेड परिसराशी संबंधित महानुभाव परंपरेनुसार चक्रधर स्वामींचा मराठवाडा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर ठिकाणांच्या भेटीसाठी ग्रामीण कट्टा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संपादक भरत मोरे, सह प्रतिनिधी निलेश कुमकर, नांदेड.
माझं नाव सुखदेव बुवा.
ओके.
सुखदेव राजाला नांदेडकर. मी नाळेश्वर या मंदिराचा संचालक आहे आणि या स्थानाची लीळा मी सांगत आहो की गोपाळ चावडे लिमगावहून स्वामी श्री चक्रधर स्वामी इथं आले आणि एका संन्याशाला स्थित आनंद दिली, तांबुळाचा प्रसाद. तर तिथं रानभेरीचा खेळ खेळला लिमगाव स्थानापाशी आणि तिथून स्वामी इथं आले. मग ते मुलं म्हणे गेले मला फार सुखानंद झाला, ते म्हणे मला फार सुखानंद झाला. असे संवाद करत असताना तो एक संन्याशी रस्त्यानं जात असताना त्या संन्याशानं विचारलं त्या मुलांना की बा तुम्हाला सुखानंद कशापासून होत होता? तर ते म्हणले बा एक महात्मे होते आणि आमच्या पाठीवर बसत होते आणि आम्हाला सुखानंद होत होता. असं त्या संन्याशाला ही संवाद ऐक सांगितला आणि त्या संन्याशाने ते संवाद ऐकून त्या मुलांना विचारलं बा ते कोणीकडे गेले? तर स्वा त्यांनी अशी दिशा दाखवली आणि स्वामी या नाळेश्वर ठिक गावामध्ये म्हणजे शिवारात आले, झाडाखाली बसले होते आणि तो संन्याशी शोध करत करत आला आणि स्वामींना दंडवत घातला. स्वामींची भेट झाली आणि त्यांना स्थितानंद झाली संन्याशाला. स्थितानंद झाल्यावर स्वामी म्हणले मागा काय मागायचं? स्वामींनी त्यावेळेस कलियुग संपेपर्यंत त्या संन्याशानं या ठिकाणी आयुष्य मागितलं आणि त्यांना स्थिती झाली आणि तांबुळाचा प्रसाद दिला. तांबूळ हा पानाचाच होता, म्हणून या परिसरातील लोक तांबुळाच्या प्रसादाला का की गुरुळा असं म्हणले, म्हणून या परिसरामधले लोक गुरुदेव असं या स्थानाला म्हणतात. तर ही दोन्ही लीळा स्वामींची नाळेश्वर या ठिकाणची लीळा आहे. संन्यासाला स्थितानंद झाली. लीळा चरित्रामध्ये संन्यासाला स्थिती देणे स्थान असं आहे. श्री चक्रधर स्वामी.
स्वामी की जय. हे गुरु गुरुदेव ना नाळेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी आता ट्रिप आलेली आहे. या ट्रिपच्या गाड्या आहेत. तर पाण्याची ही व्यवस्था चांगली आहे. ट्रॅव्हल ही दीपमाळा आहे.
आता इथे आचार्यांचं स्वय स्वयंपाक करायचं काम चालू आहे. येथे महिला स्वयंपाकाचं काम चालू आहे. साधारणपणे किती दिवसापासून तुम्ही आचार्य काम करता? किती दिवसापासून आचार्य काम? हा, पाच वर्षापासून. आपलं नाव, गाव, पत्ता काही? हो.